नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच लाभार्थ्यांच्या माध्यमातून अर्ज करण्यात आलेले आहेत. लाखोंच्या संख्येने अर्ज दाखल झालेले आहेत, परंतु केलेला अर्ज सध्या पेंडिंग दाखवते. मग हे अर्ज मंजूर कधी होणार, हा अर्ज पात्र असेल की अपात्र असेल, याच्याबद्दल माहिती कधी होणार, हा एक कॉमन असा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. आणि याच अनुषंगाने याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार ही योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये चार जुलैला काही बदल करण्यात आलेले होते, त्याच्यानंतर आता बारा जुलैला काही बदल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये कागदपत्रांचे काही ज्या काही अटी होत्या त्या शिथिल करण्यात आल्यात, कागदपत्र काही शिथिल करण्यात आलेत, सर्व काही बदल होत आहेत. परंतु एकंदरीत या योजनेची अंमलबजावणी कशी होत आहे याच्याबद्दल मात्र कुणीही जाणून घेण्याचा विचार केला नाही किंवा प्रयत्नही केला नाही. बरेच जण म्हणतात आम्ही ऑनलाईन पद्धतीनं अर्ज केला आहे, आम्हाला ऑफलाईन पद्धतीनं आमच्या अंगणवाडीशी वेगवेगळे कागदपत्र द्यावे लागतील का, याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांचा नेमका रोल काय असणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ही योजना राबवली जात असताना याच्यामध्ये प्रत्येक जे काही कर्मचारी असतील या कर्मचाऱ्यांना आपापले कार्य कर्तव्य दिलेली आहेत. आता याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ऑफलाईन पद्धतीनं अर्ज अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून घेण्यासाठी सांगण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये ग्रामसेवक मदत करतील, तलाठी मदत करतील वगैरे वगैरे, त्यांच्यामध्ये भरपूर साऱ्या मदती करण्यासाठी त्या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. परंतु एकंदरीत अंगणवाडी सेविकेला यांच्यामध्ये महत्त्वाचा रोल याच्यासाठी देण्यात आलेला आहे की गावातील स्त्रियांची जी काही ओळख आहे अंगणवाडी सेविकेकडे असते. गावातील महिलांशी असलेला संबंध हा अंगणवाडी सेविकेचा या सगळ्या अधिकाऱ्यांमध्ये जास्त असतो आणि त्या पार्श्वभूमीवरती त्यांच्याशी संपर्क करून योग्य त्या पात्र लाभार्थ्यांची ओळख पटवणं हे अंगणवाडी सेविकेला सर्वात सोपं असतं. त्याच्यामुळे ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्यासाठी मदत करणं, ऑफलाईन पद्धतीचे अर्ज जमा करणं या सगळ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या अंगणवाडी सेविकेला देण्यात आलेल्या आहेत. आणि याच्यासाठी ग्रामीण भागातील ग्रामीण स्तरावरील, वार्ड स्तरावरील जे काही महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील किंवा ग्रामपंचायत असतील, याच्यामुळे वेगवेगळ्या समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेचा एक महत्त्वाचा आणि मोठा रोल दिलेला आहे. या अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून जर ऑफलाईन पद्धतीने कागदपत्र घेतली, त्यांचा अर्ज भरला आणि हा अर्ज जर पुढे गेला तर त्या अर्जाची छाननी करण्यासाठी जास्त करून गरज राहणार नाही, कारण अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून केलेली छाननी की पुढे एक त्या ठिकाणी पात्रता म्हणून असणार आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला, ऑफलाईन पद्धतीने अर्ज केला, नवीन पोर्टल आल्यानंतर पोर्टलवरून अर्ज केला की अर्ज करण्यासाठीची एक मुदत देण्यात आलेली आहे. ही मुदत आता पंधरा जुलै दोन हजार चोवीस ऐवजी एकतीस ऑगस्ट करण्यात आलेली आहे. आता एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज केले जातील, परंतु हा जी आर काढत असताना त्यांच्यामध्ये टाईमलाईन देण्यात आलेली होती.
की आता अर्ज केला म्हणजे अर्ज तुमचा लगेच पात्र होणार नाही. तुम्ही ज्या वेळेस त्याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने जसा करायचा तसा अर्ज केल्यानंतर तो अर्ज तुमचा पेंडिंग राहणार आहे. म्हणजे तुमचा अर्ज परिपूर्ण सबमिट झालेला आहे, परंतु तो अर्ज लगेच पात्र होणार नाही. हा अर्ज भरल्यानंतर तात्पुरते ज्याचे अर्ज आलेले आहेत ते अर्ज आलेले लाभार्थ्यांच्या याद्या आता बनवल्या जातील. आता जुन्या जी आरनुसार म्हणजेच पहिला जो जी आर आलेला होता त्याच्यामध्ये पंधरा जुलै अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. त्याच्यामध्ये सोळा जुलै याची सोळा जुलैपासून याची प्रक्रिया चालू होणार होती की सोळा जुलै ते वीस जुलैपर्यंत या तात्पुरत्या याद्या प्रकाशित केल्या जातील. त्यानंतर चार पाच दिवसाचा कालावधी दिला जाईल की ज्यामध्ये अर्जामध्ये काही त्रुटी असतील तर त्यामध्ये काही आक्षेप घ्यायचे असतील तर ते काही बदल करायचे असतील तर ते करण्यासाठी दिले जाणारा वेळ तो होता. आणि आता त्याच पद्धतीने आता सुद्धा हे अर्ज घेतले जातील. याच्यामध्ये पहिला टप्पा जो वितरित करण्याचा जो कालावधी निश्चित करण्यात आलेला आहे तो पंधरा ऑगस्टचा होता. आता हा पहिला हप्ता वितरित करण्याचा जो पहिला कार्यक्रम ठरलेला आहे पंधरा ऑगस्टचा, हा जर कायम राहिला तर पंधरा जुलैपर्यंत किंवा एक सर्वसाधारणपणे वीस जुलैपर्यंत जे अर्ज येतील ते अर्ज याच्यामध्ये पहिले पाहिले जातील. त्याच्यानंतर ज्या अर्जाला तपासलं जाईल, आता त्यांच्यामध्ये अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून प्राथमिक तपासणी करायची आहे. ही प्राथमिक तपासणी केल्यानंतर ज्या जिल्ह्यामधील हे अर्ज असतील त्या महिला व बालविकास विभागाचे जे काही अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांकडे जातील. त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संमती दिली जाईल, मंजुरी दिली जाईल आणि ही मंजुरी मिळाल्यानंतर आधी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेली जी काही समिती असेल त्या समितीपुढे सगळे अर्ज जाणार आहेत की आता प्राथमिक छाननी, त्याच्यानंतर संबंधित बाल विकास व महिला विकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून छाननी आणि हे सगळी छाननी झालेले अर्ज अंतिम मंजुरीला जातील जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीकडे. त्या समितीच्या माध्यमातून या अर्जांना मंजुरी दिल्यानंतर जे पात्र अर्ज पात्र होणार आहेत आणि हे अर्ज पात्र झाल्यानंतर सुद्धा लगेच या अर्जाला पात्र झालेल्या अर्जाला हे जे काही मानधनाचं वितरण आहे तर ते केलं जाणार आहे. त्याच्यानंतर एक यादी प्रकाशित केली जाईल. त्या यादीवरती काही आक्षेप असतील तर ते आक्षेप मागवले जातील. कोणाला एखाद्याला कागदपत्रासाठी अपात्र केलेलं असेल त्याची कागदपत्रे मागवले जातील. जसं की अर्जाची कागदपत्र जर बरोबर असतील तर त्या कालावधीमध्ये आपल्याला त्या अर्जाची कागदपत्र सादर करावे लागतील आणि याच्यानंतर पुन्हा एक अंतिम यादी प्रकाशित केली जाईल. जे लाभार्थी याच्यामध्ये पात्र असतील होतील त्यांची आता या समजा जुलैची पहिल्या पंधरा ऑगस्टपर्यंत हप्ता देण्यासाठी जर यादी प्रकाशित केली तर ती यादी होईल किंवा एकंदरीतच सगळ्या अर्जांची ही एकतीस ऑगस्ट नंतर पुन्हा यादी प्रकाशित केली जाईल. अंतिम यादी प्रकाशित केली जाईल. अंतिम यादी प्रकाशित झाल्यानंतर पुन्हा याच्यामध्ये ज्या महिलांची नावं येतील त्या महिलांना के वाय सी करावी लागणार आहे. आता के वाय सी कशी होणार याची नंतर होईल किंवा बायोमेट्रिकने होईल किंवा ओ टी पीनं त्या ठिकाणी होईल. आणि याच्यामध्ये ज्या महिला ऑलरेडी लाभार्थी ज्या काही पात्र आहेत, जसं की पी एम किसानच्या महिला असतील, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या महिला असतील किंवा इतरही राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या योजनांमध्ये मानधन घेणाऱ्या महिला असतील, त्या महिलांचं फक्त ऑफलाईन पद्धतीनं अर्ज घेतल्यानंतर त्यांची के वाय सी ऑलरेडी केलेली असणार आहे.
त्यांना डायरेक्ट हप्त्याचं वितरण होईल. पण ज्या महिला ज्यांच्यामध्ये नव्यानं लाभार्थी घेऊन देऊन पात्र हो आहेत, कुठल्याही योजनेचा लाभ त्यांनी घेतलेला नाही आहे, अशा महिलांना आधारनुसार पुन्हा एकदा त्यांचं व्हेरिफिकेशन होईल. आणि हे जे काही ई के वाय सीचं व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर त्या बँकांमध्ये के वाय सी झाल्याच्या नंतर याचा पुन्हा लाभाचा हस्तांतरण हस्तांतरण केलं जाणार आहे. आता याच्या पहिल्या हप्त्याचं जे काही प्लॅनिंग ठरलेलं आहे ते पंधरा ऑगस्टला, परंतु आता याच्या अर्ज करण्याची मुदत वाढल्यामुळे ते जर काही बदल झाले तर ते बदल शासनाच्या माध्यमातून सांगितले जातील आणि तिथून पुढे प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला वितरण करण्याची प्रक्रिया सांगण्यात आलेली आहे. परंतु एकंदरीत आता अर्ज भरण्यासाठी पोर्टल अद्यापही व्यवस्थित सुरू झालेलं नाही आहे, परंतु साधारणपणे दहा ते बारा लाखाच्या पुढं अर्ज जे काही आहेत तर ते जमा झालेले आहेत. आता याच्यामध्ये आणखी पोर्टल सुरू झाल्यानंतर ऑफलाईन पद्धतीचा अर्ज घेतल्यानंतर आणखीन लाभार्थी याच्यामध्ये पात्र होतील आणि एकंदरीत अपेक्षा आहे की पंधरा सप्टेंबरपर्यंतच्या याच्या पहिल्या हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं. आता मित्रांनो, याच्यामध्ये एक महत्त्वाची अशी बाब आहे की पंधरा ऑगस्ट रोजी पहिला हप्ता वितरित करण्यात येणार होता. आता जर पंधरा सप्टेंबरलाच हप्ता वितरित केला तर दोन हप्ते एकत्रित येतील, परंतु तुम्ही कधीही अर्ज करा, एकतीस ऑगस्टपर्यंत जरी तुम्ही अर्ज केला आणि तुमचा अर्ज जर पात्र झाला तर तुम्हाला जो लाभ मिळणार आहे तो जुलैच्या एक तारखेपासूनच मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला आज जरी अर्ज केला आणि तुम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत जरी अर्ज केला तरी पात्र झालेल्या अर्जाला जे काही मानधन मिळणार आहे ते एक जुलैपासूनच मिळणार आहे आणि ते मिळणार आहे तीन हजार रुपये. आणि याच्यानंतर जर अपात्र वगैरे झाले तर ते अपात्राला त्या ठिकाणी काहीही मिळणार नाही. फक्त त्याच्यामध्ये काही आक्षेप असतील तर ते आक्षेप तुम्हाला त्या ठिकाणी आपले म्हणजे घेतले जातील, त्रुटी पूर्तता केली जाईल, त्याच्या पूर्तता आपल्याला करता येणार आहेत. अर्ज तर अर्ज केला लगेच पात्र का कसा काय झाला नाही किंवा कधी पात्र होणार, पात्र होणार की अपात्र होणार, हे जे काही प्रश्न आहेत किंवा माझा अर्ज चुकला तर काय करावं लागणार, दुरुस्त करता येणार का, या सगळ्या प्रश्नांची या सगळ्या ठिकाणी प्रक्रिया होत्या. त्याच्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की अर्ज करत असताना स्वतःच्या माध्यमातूनच अर्ज करावा, हा अट्टहास टाळा. याचं पोर्टल सुरू होणार आहे. पोर्टल सुरू झालं की आपले सरकार सेवा केंद्राकडं किंवा सर्वात सोपा पर्याय आणि सर्वात विश्वासार्ह पर्याय आपल्या सर्व कागदपत्रांच्या झेरॉक्ससह आपल्या अंगणवाडी सेविकेकडं अर्ज सादर करा. कारण कुठेही जरी तुम्ही अर्ज सादर केला तरी त्याची प्राथमिक छाननी जी आहे ती अंगणवाडी सेविकेच्या स्तरावरच होणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे इतर मानसिक त्रास न घेता ऑनलाईन पद्धतीनं अर्ज केलाय, छाननी होईल का वगैरे वगैरे सगळ्या बारा भानगडी करत राहण्यापेक्षा आता एखाद्या अर्जाचं जर पुन्हा जर उद्या संशय आला तर तो लाभार्थी पात्र आहे की अपात्र आहे याच्याबद्दलची माहिती नाही. उद्या त्या अंगणवाडी सेविकांना पुन्हा एकदा कागदपत्र मागवेल मागवतील किंवा भेटायला किंवा वगैरे इतरही काही आणखी काही त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे बिनधास्तपणे आपल्या कागदपत्रांची पूर्तता करून आपल्या अंगणवाडी सेविकेकडे किंवा त्यांचं पोर्टल सुरू झाल्यानंतर आपले सरकार सेवा केंद्राकडे अर्ज करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक माहिती होती. परत एकदा सांगतो, अर्ज करण्यासाठी तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्र किंवा अंगणवाडी सेविका असो किंवा कुठेही असो, तुम्हाला मोफत अर्ज भरता येणार आहे. कुठल्याही प्रकारचं शुल्क तुम्हाला द्यायचं नाहीये. जर एखाद्यानं शुल्क आकारलं तर त्याच्या विरोधात कायदेशीर गुन्हा या ठिकाणी दाखल होणार आहे, कारण त्यांच्यासाठी पन्नास रुपयांचं शुल्क शासन हे ऑलरेडी आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा अंगणवाडी सेविका असतील तर त्यांना देणार आहे. तर अशा पद्धतीचा हा महत्त्वपूर्ण, अ, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता जो की आपण बघितला. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.